नमस्कार. साळगावकर महाराज खूपच चिडलेले असतात. ते आप्पांना म्हणतात, दौलतराव, तुम्ही आमचा अपमान केलात. या दिग्रसकरांच्या दोन्ही सुना आमच्याशी खोटं बोलल्या. व्यंकू महाराजांना जर का हेच करायचं होतं तर त्यांनी आमचं कीर्तन या गावात का ठेवलं? त्यांनी आम्हाला स्पष्टपणे नकार द्यायचा होता. तेव्हा आप्पा म्हणतात, अहो महाराज, असा विचार सुद्धा करू नका. अहो व्यंकू महाराज असं करतील असं तुम्हाला कसं वाटतं? तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा. अहो मी खरंच सांगतोय, त्यांनी काहीही केलेलं नाही. आणि त्या दोन्ही सुना खोटं बोलल्या कारण त्यांना फक्त वेळ मारून न्यायची होती. फक्त तुम्हाला वाईट वाटू नये त्यासाठी त्या खोटं बोलल्या, बाकी काही नाही. तेव्हा साळगावकर महाराज म्हणतात, हे चुकीचं आहे. तुम्ही आमचा विश्वासघात केलात. तुम्हाला असं करायची काही एक गरज नव्हती. तुम्ही जे काही वागलात ना ते खूप वाईट आहे. हा आमचा अपमान आहे आणि आम्ही हा आमचा अपमान कधीच विसरणार नाही, असं सांगत साळगावकर महाराज तिथून रागाने निघून गेलेले असतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इंदूचं कीर्तन आटोपल्यानंतर सकाळी सकाळी आप्पा शकुंतलाबाईंना भेट भेटायला येतात. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, आप्पा तुम्ही तुम्ही का आलात? अहो तुम्ही मला बोलवायचं होतं ना. तेव्हा आप्पा म्हणतात, शकुंतलाबाई कामच तसं होतं म्हणून यावं लागलं. काल इंदूचं कीर्तन साळगावकर महाराज यांनी ऐकलं, त्यामुळे ते खूपच चिडून गेले आणि एवढंच काय तर त्यांनी तुम्ही खोटं बोललात असं सुद्धा म्हणाले. आणि ते खूप चिडलेले व्यंकू महाराजांना दोष देत होते. त्यांना असंच वाटत होतं की व्यंकू महाराजांनी आपल्याशी गद्दारी केली. तेव्हा शकुंतलाबाई तोंडावर हात ठेवतात आणि म्हणतात, बापरे, आता यांना कळणार आणि मग हे मला फोन करणार, मी काय उत्तर देऊ मलाच कळत नाही. तेव्हा आप्पा म्हणतात, साळगावकर महाराज व्यंकू महाराजांना सांगण्याआधी जर का आपणच त्यांच्या कानावरती या गोष्टी घातल्या तर बरं होईल, असं नाही का वाटत तुम्हाला? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, तुमचं म्हणणं कितीही बरोबर असलं तरी सुद्धा त्यांच्याशी बोलणं जरा कठीणच आहे, कारण ते आता फोन उचलतील की नाही याची सुद्धा शाश्वती मला नाही. तेव्हा आप्पा म्हणतात, हे बघा शकुंतलाबाई, आपल्याला लवकरात लवकर व्यंकू महाराजांच्या कानावर सर्व गोष्टी घातल्या पाहिजेत.
नाहीतर खूपच मोठा घोटाळा होईल. कदाचित सर्वजण उगाचच नाही तो विचार करतील व्यंकू महाराज आणि आपण सर्वजण भरटलं जाऊ. तेव्हा शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना फोन लावायला घेतात, पण त्यांचा फोन बिझी असतो. इकडे साळगावकर महाराज व्यंकू महाराजांना म्हणत असतात, तुम्ही आमच्याशी गद्दारी केली, तुम्ही आमच्याशी खोटं बोललात. तुम्हाला जर का तुमच्या शिष्याचं कीर्तन शेजारच्या वाडीमध्ये ठेवायचं होतं तर तुम्ही माझ्याशी खोटं का बोललात? तुम्ही जर का मला हे स्पष्टपणे सांगितलं असतं तर कदाचित मी तिथे आलोच नसतो. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, साळगावकर महाराज, हे जे काही झालंय ते मला माहिती नाही, पण जे काही झालंय ना त्याचा शोध मात्र मी नक्की घेईन आणि तुमची मी क्षमस्व माफी मागतो. आमच्या गावात तुमचा अपमान झाला असं तुम्हाला जर वाटतंय तर मी तुमची हात जोडून माफी मागतो, पण यासाठी तुम्ही मला जबाबदार धरू नका, कारण हे जे काही झालं ना ते आमच्या नजरेआड झालंय, आम्हाला यातलं काहीही माहिती नाही, पण तरी सुद्धा आम्ही आमच्या गावातल्या लोकांशी बोलून घेतो आणि तुम्हाला काय ते सांगतो. तेव्हा लगेच आप साळगावकर महाराज म्हणतात, बघा तुमच्या गावात तरी तुमच्या शब्दाला मान आहे का बघा, बाकी मला तुमच्याशी काही बोलायचं नाही. तेव्हा लगेच साळगावकर महाराज फोन ठेवतात आणि व्यंकू महाराज आप्पांना फोन लावतात. तेव्हा आप्पा व्यंकू महाराजांचा फोन उचलतात आणि म्हणतात, रामकृष्ण हरी. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, आप्पा हे सर्व काय चालू आहे, नक्की हा प्रकार तरी काय, तुम्ही मला नीट सांगाल का? तेव्हा लगेच आप्पा म्हणतात, काय झालंय व्यंकू महाराज, तुम्ही माझ्याशी नीट बोलाल का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, तुम्ही मला फसवलं, म्हणजे माझ्या शब्दाला विठूच्या वाडीत काडीचाही मान नाही हे मला कळून चुकलं. तुम्ही माझ्याशी असं का वागलात देव जाणे, पण मी एकच गोष्ट तुम्हाला सांगेन, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मी आता विठूच्या वाडीत पाऊल ठेवणार नाही. आमच्या बायकोनी सुद्धा आमचा विश्वासघात केला. आमची बायको जे काही आमच्याशी वागली ना ते खरोखर चुकीचंच वागली आणि त्यासाठी मी तिला माफ करणार नाही.
मला तर तिच्या या वागण्याचा खूप कंटाळा आला. ती असं कसं काय वागू शकते तेच मला कळत नाही. पण तिचं हे वागणं खरंच खूप चुकीचं आहे. आता मात्र मी तिला कधीच माफ करणार नाही. आप्पांनी फोन स्पीकरवर ठेवलेला असतो. त्याच वेळेला शकुंतलाबाई म्हणतात, अहो असं नका करू. अहो मी जे काही केलं ते ते मोठ्या बाईंसाठी केलं, मी मुद्दामून नाही लपवलं. आणि मी तुम्हाला सांगणार होते पण तुमचा फोन मात्र स्विच ऑफ लागत होता, कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर होता, म्हणून मला सांगता आलं नाही. पण प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी कोणतीच गोष्ट मुद्दामून केलेली नाही. तेव्हा लगेच आप्पा म्हणतात, व्यंकू महाराज तुम्ही उगाचच शकुंतलाबाईंना दोष देताय, बिचाऱ्यांनी काही केलेलं नाही. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, काही झालं तरी मी आता त्या गावात येणार नाही. तेव्हा अंताजी बोलतात, व्यंकट असं करू नकोस, अरे मी स्वतः तुझी माफी आनंदीला मागायला सांगीन, तिच्यामुळे सर्व झालंय ना, तू काळजी करू नकोस, पण तू प्लीज तू प्लीज लवकरात लवकर विठूच्या वाडीत ये. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, दादा काही झालं तरी मी विठूच्या वाडीत पाऊल ठेवणार नाही, काही झालं तरी सुद्धा मी विठूच्या वाडीत येणार नाही म्हणजे नाही. त्या वाडीत आता माझ्या शब्दाला मान नाही. त्या वाडीत जर का कोणाच्या शब्दाला मान असेल तर तो मोठ्या बाईंचा. इंदूने सुद्धा मला एकदा सुद्धा सांगितलं नाही, पण इंदू जे काही वागते ना ते खरंच चुकीचं वागतेय. तिला लवकरात लवकर सावरलं पाहिजे, नाहीतर पोरगी हातातून निघून जायची. तेव्हा चांगलाच धक्का शकुंतलाबाईंना बसलेला असतो. शकुंतलाबाई म्हणतात, तुम्ही प्लीज राग मानू नका, प्लीज या. तेव्हा लगेच शकुंतलाबाई असं बोलल्यावर व्यंकू महाराज म्हणतात, शकुंतले तू तर माझ्याशी बोलूच नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराज विठूच्या वाडीत पाऊल ठेवतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.